महासंस्कृती महोत्सव आयोजित करण्यात आलेला होता. मात्र या ठिकाणी वॉटरप्रूफ मंडप न टाकल्याने चित्रप्रदर्शनीचे खूप मोठे नुकसान झालेले आहे. तसेच पाहणी करायला अद्याप या ठिकाणी एकही जबाबदार अधिकारी आलेला नाही. हा ना, या ठिकाणी लावलेले सर्व चित्र खराब झालेले आहेत. हजारो रुपये खर्चून या ठिकाणी चित्रकारांनी चित्र लावले होते. या ठिकाणी माझेही, मी राजेंद्र सोनार व्यंगचित्रकार, याचंही चित्र प्रदर्शन होतं. पावसामुळे पूर्ण नुकसान झालेलं आहे. Rajendra Sonar, Vyangnagari live, Dhule. Dhule येथे महाराष्ट्र शासनातर्फे, सर, या ठिकाणी महाराष्ट्र शासनातर्फे महासंस्कृती महोत्सव आयोजित करण्यात आलेला होता. त्या ठिकाणी या ठिकाणी आपण हे चित्र प्रदर्शनी लावली होती, मी चित्र प्रदर्शन लावले होते. याबद्दल आपण काय म्हणणार, आता जो पाऊस झाला त्याच्याबद्दल?
महासंस्कृती जो महाराष्ट्र शासनाचा खूप स्तुत्य उपक्रम होता, पण या ठिकाणी जे आमचे सहभागी कलाकार होते धुळे जिल्ह्यातील, तर <clears throat> नैसर्गिक आपत्ती आल्यामुळे सगळे पेंटिंग खराब झाले, पेंटिंग तुटलेले दिसत आहे सगळ्या याच्यामध्ये, कॅनव्हासेस खराब झाले, कॅनव्हास तुटले, बऱ्याच फ्रेम खराब झाल्या. सर्व जे धुळे जिल्ह्यातील जे कलाकार होते, होतकरू कलाकार आहेत, त्यांना कुठली आर्थिक किंवा असं पाठबळ नसलेले सगळे कलाकार होते आणि त्यांचं आज या ठिकाणी पावसामुळे अत्यंत मोठं नुकसान झालं आहे.
लाखोचं नुकसान आहे.
या ठिकाणी जर हाच मंडप वॉटरप्रूफ असता, पाण्यापासून संरक्षण झालं असतं, तर याच्यात कुठलीही आपत्ती किंवा नुकसान झालेलं नसतं. तर ही खूप मोठी दुर्घटना आहे, कारण एवढा मोठा महाराष्ट्र शासनाचा प्रोग्राम असून या ठिकाणी अत्यंत दुर्लक्ष केलं गेलं आहे. कलाकारांचा कुठलाही मान राखला गेला नाही. याच्यावरून हे आपल्या लक्षात येत आहे. बरेच फोटोग्राफीचे एक्झिबिशन त्यांचे सगळे एवढ्या लांब नाशिकवरनं इकडं जे आर्टिस्ट आले होते, फोटोग्राफर आले होते, त्यांचे सुद्धा पेंटिंग सगळं नुकसान झालेलं आहे. कारण याच्यामध्ये आम्हाला काही वेळ पण मिळाला नाही. पाऊस इतका अत्यंत लवकर आला की कुठलीही हालचाल न करता पूर्ण या ठिकाणी नुकसान झालेलं आहे.
सर, 2-3 दिवस आधी याचं पेपरमध्ये आलं होतं हवामान खात्याचा अंदाज की 3 दिवसात पाऊस पडणार आहे, तरी या लोकांनी खबरदारी घेतली नाही वॉटरप्रूफ मंडप टाकायची.
प्रशासनाने याबद्दल खबरदारी घेतली पाहिजे होती, कारण याचा अंदाज, पावसाचा अंदाज होता की 3 दिवस पाऊस पडणार आहे, विदर्भामध्ये पाऊस पडणार, पण जो चुकून तो आपल्या धुळे शहरामध्ये पाऊस पडला. इतका चांगला कार्यक्रमाला या पावसामुळे किंवा आपण थोडी खबरदारी न घेतल्यामुळे हे सगळं नुकसान झालेलं आहे.
कोणी जबाबदार अधिकारी आले ते का पाहणी करायला?
अजून तर कोणी
नाही, एक महापालिकेचे उपायुक्त मॅडम फक्त इथं दिसल्या, बाकी कोणी जबाबदार अधिकारी इथं दिसले नाही.
कलाकारांचा तो उपजीविकाच त्याच्यावरती आहे. तेच जर चित्र पूर्ण गेले तर त्याचं पूर्ण 5 वर्ष वाया गेले.
नाही, आता मी कन्फर्म करतो, डेप्युटी डीएमशी बोलतो मी आता.
हो, चित्र खराब आहे.
बैठक घ्यायची ना ESMS.
हो, माझं
ते टेपेस्ट्री ना ते.
सर्व टीम्स बोलायचे ते कन्फर्म नाही, ऑफलाईन ऑनलाईन तो जरा एक आमची चर्चा चालली होती सरांची, मी बोलतो ना. जे काय असेल ते. म्हणून का आपण थांबतो का कधी? तो थांबणार नाही, हे पण नाही थांबणार. आपण कसं करायचं ना ते आम्ही करतो. रात्रभर यंत्रणा काम करेल, मी एन्श्युअर करतो.
सर, यंत्रणा जर त्याच वेळेला काम केलं असतं ना, फक्त 20 मिनिटं ऐका ना, ऐका ना.
अरे पाऊस नाही रोखू शकत, त्याच्यावर नाही.
अहो, मला काय म्हणायचंय, बाजूच्या साईडला यंत्रणा एक वर खराब झालं, इथं जेवढे आर्टिस्ट आहे अहो मॅडम, मला तेच म्हणायचंय, प्रशासनाने
होऊन गेलेल्या गोष्टीवर काय भाष्य करणार? होऊन गेलेल्या गोष्टीवर काय भाष्य करणार? कुणकुण असती ना तर आम्ही पण काहीतरी केलं असतं. मी पूर्ण वेळ इथे आहे की नाही तुम्ही बघितलंय?
आता नंतर नुकसान तुम्ही आहे, तुम्हाला पाहतोय आम्ही.
पण आता परत उभं करू आपण, ठीक आहे, पण एवढ्या फ्रेम सगळ्या खराब झाल्या, त्याला परत खर्चिक, ऑलरेडी पेमेंट द्यायचं बाकी आहे फ्रेमवाल्यांचा.
आणि त्यात दोन माणसं
झाल्या गोष्टीवर बोलले
कळलं साहेब आम्हाला.
हा, ते बाकी काही नाही.
आम्हाला नाही, सगळ्या गोष्टी आम्हाला मान्य आहेत. काही गोष्टी ज्या असतात त्याचा पूर्वानुमान आपल्याला
आता काम नुकसान झाल्यानंतर यंत्रणा राबवून ते काही उपयोग नसते, पण त्याच वेळेला थोडंसं जरी हे केलं असतं तर एकाचंही नुकसान करा तुम्ही, पण
मग आता पुढे काही नको करू का?
नाही, हे जे नुकसान झालं ना मॅडम, त्याचा विषय सांगतोय आम्ही. मग हे जे नुकसान झालंय ना, नाही कोणी कोणाला बोलत नाहीये.
तुम्हाला माहित नाही अक्षरशः किती तास काम करतोय आम्ही आणि तेव्हा
तुमच्या तुमच्या मागे मॅडम 100 लोक राहतात ऑर्डर घ्यायला, आमच्या मागे कोणी राहत नाही. आम्हाला एक फोटो पण क्लिक करायचा असतं ना, क्लिक करतो, आम्हाला 3-3 4-4 तास उभं राहावं लागतं.
पूर्ण हे नुकसान झालेलं आहे. याच्यामध्ये माउंटमध्ये पाणी, वॉटर कलर, हे वॉटर कलर पेंटिंग कॅनव्हास ठीक आहे, त्यामध्ये बघा फ्रेमा तुटल्या सगळ्या.
सगळं पाणी सगळं येतात.
हा, मग आता कलाकाराचं काय, ते जे बोलत होते ना त्याच्या
हे बघा, ही फ्रेम बघा.
हे बघा, हे फ्रेम बघा. हे बघा, याच्यामध्ये पाणी घुसलं. हे बघा, पाणी घुसलं.
आणि हे बघा
3-3, 4-4 हजार फ्रेम असेल, म्हणजे फ्रेम करायला वरची फ्रेम, पेंटिंगचा विषय सोडून द्या तुम्ही, फ्रेम करायला एवढे पैसे लागत नाही.
कालच सर, कालच फ्रेमिंग पण केलं ना.
आणि हे बघा ना, हे जे आहेत ना, हे आपण कलाकार जे यांचं काहीच नाही, म्हणजे जॉबला नाही, काय नाही.
हे बघा, एवढी फ्रेम आहे, ही पूर्ण
इथं पूर्ण ओली झाली होती.
हा काच.